राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माढ्याचे आमदार बबनराव शिंदे यांनी दिनांक चार ऑगस्ट रोजी पुण्यात ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतली आहे. आमदार शिंदे यांच्यासोबत त्यांचे चिरंजीव आणि सोलापूर जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजितसिंह शिंदे हे होते. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातील बडे प्रस्थ मानले गेलेल्या बबनराव शिंदे यांनी अचानक शरद पवार यांची पुण्यातील त्यांच्या मोदीबागेतील निवासस्थानी जाऊन भेट घेतली. इंदापूरनंतर माढ्यातही शरद पवार हे अजित पवार यांना धक्का देणार अशी चिन्हे आहेत. विशेष म्हणजे आमदार बबनराव शिंदे यांच्यासोबत त्यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे हेही उपस्थित होते. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी माढ्यात आमदार बबनराव शिंदे यांच्याऐवजी त्यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे हे निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. मात्र त्याच मतदारसंघातून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील हेही निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत माढ्यात मोठी चुरस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. शरद पवार यांच्या माध्यमातून आमदार बबनराव शिंदे हे आपल्या मुलाची विधानसभेची वाट सोपी करण्याचा प्रयत्न तर करत नाहीत ना, अशी चर्चा या भेटीमुळे रंगली आहे. आता बबनराव शिंदे आणि त्यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे यांनी नेमकी कोणत्या कारणासाठी शरद पवार यांची भेट घेतली याचं कारण मात्र गुलदस्त्यात आहे.